नमस्कार मित्रांनो, तर सगळ्यांना शिवांशच्या बर्थडेचे गिफ्ट्स बघायचे होते, काय काय आले ते. आपण छोटाच बर्थडे केला होता, पण तरीही जेवढे आले होते तर त्यांनी सगळ्यांनी काहीतरी गिफ्ट आणलं होतं. तर मी तुम्हाला पहिलं गिफ्ट दाखवते. हे त्याच्या मामा मामीने आणलेली एक गाडी शिवची. हा धर, खेळ शिव आता. तर बाकीचे गाडी खेळ.
गाडी खेळ.
तर बाकीचे दाखवते, नावं नाही आहेत गिफ्ट्सवर. तर हे आहे एक, हे चिटकून चिटकून उंच त्याचं काही पण रोबोट बिबोट बनवता येतं ते. नंतर हे ABCDचं, ABCDDF. तर त्याला आणखी एवढं काही हे चिटकिता भिटकिता येत नाही, ABCD नाही, पण आम्ही नक्कीच आता ते त्याला शिकवणार आहोतच. तर थांब, मी दाखवते, थांब. तर हे आणलेले मला जेवढे लक्षात आहेत मी तेवढे सांगते, बाकीचे काही मला माहिती नाही, त्यांच्या मित्रांनी आणलेले आहेत. हो हो, फोडू सगळे. तर हा आहे अश्विनी कराळे म्हणून नाहीत का, तर त्यांनी हा त्याला ड्रेस आणलेला आहे छानसा. नंतर हे तर त्यांनी तोडून टाकले, हे गिफ्ट भेटलेलं आहे त्याला, हां त्यांच्याकडून आलेलं आहे. नंतर हा पण एक छानसा ड्रेस आहे. तर हाही कोणाकडून आलेला आहे मला काय आता लक्षात नाही आहे, कारण खूप सारे होत म्हणजे यांच्याकडं काही दिलेले आहेत. सो तर खूप छान असा ड्रेस आहे हा पण, राहू दे इथं. तर आता हॅपी बर्थडे बेटा म्हणून हे एक गिफ्ट आहे, हे पण कोणी आणलेलं आहे काय माहिती नाही आहे, कारण नावच टाकलेलं नाही आहे. तर आपण हे ओपन करून बघू काय आहे. मी हे ओपन केलं नाही, 3 दिवस झालं बर्थडे झालेला, पण गिफ्ट काही ओपन केले नाहीत कारण वेळच भेटला नाही. आमच्या इथे नवरात्रीचा कार्यक्रम होता, सो तिकडंच होतो आम्ही. थोडा वेगळा वे गिफ्ट ओपनचा. वाव वाव. तर मध्येच लाईट गेली होती, तर त्या बॉक्समधून निघलेले छोटंसं क्यूटसं, खूप छान आहे. हा ससा आहे का काय आहे काय माहिती, ससाच आहे. तर खूप छान आहे. शिवला याच्या अगोदर पण खूप सारे ससे गिफ्ट आलेले आहेत. तर हा पण आहे. तर पकड आता, हे काय आहे बघू आपण. मला वाटलंच होतं कॅडबरी सेलिब्रेशन हे येते. तर हे आहे, तर हे पण खूप कामाची वस्तू आहे. इथं याच्यामध्ये खडू, याच्यामध्ये हे पुसायचं इरेझर आहे, हे इरेझर आहे आणि याला पेन पण आहे मधून. तर याने आपण याच्यावरती लिहू शकतो. तर हे पण खूप छान आहे, पण हे पोराचं आत्ता काही कामाचं नाही आहे, कारण तो तर खेळत बस. ह्याच्यावर असं ए बी पप्पा मम्मा नाव काढा. जेव्हा बालवाडीला जाईल किंवा स्कूलला जाईल तेव्हा त्याला कामाला येईल, किंवा मी जेव्हा त्याला रेग्युलर रोज शिकवेल त्याच्यासाठी कामाला येईल ते.
त्याच्यानंतर हे वालं गिफ्ट आहे. तर हे मला माहिती आहे कुणी दिलेलं आहे. तर आमचं जे सेकंड एक यूट्यूब चॅनल आहे, तर ते एक शाहरुख भैया, संकेत भैया आणि संदीप भैया तिघंजण आहेत. तर ते बर्थडेला आले होते, तर त्यांनी हा छोटासा मोठासा क्यूटसा डॉल गिफ्ट केलेली आहे. तर ही खूप मोठी होती, त्याच्यामुळे लगेच लक्षात राहिली. खूप छान होती. ते एक हर्ट होतं, ते शिवांशने तोडून टाकलं. तर हा एक आहे. बाकी डन. एवढे गिफ्ट्स आलेले आहेत. बाकी पैसे आलेले आहेत खूप सारे, 1000-1500 रुपये पैसे येतं, तर ते काही दाखवण्यासारखे नाही आहेत, पण सांगितलं. तर अशा प्रकारे आमचा छानसा बर्थडे झालेला आहे. चला, टट्टा, बाय. भेट.